नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. आणि पुन्हा एकदा तीच विनंती, हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आत्ताच शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणजे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं 2 दिवसाचं अधिवेशन सुरू झालंय आणि तिथे बोलत असताना प्रफुल्ल पटेल की ज्यांचा सौहार्द हा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगला आहे, त्यामुळं त्यांच्या बोलण्याला मी तसं महत्त्व देतो, कारण एक पॉलिटिकल मॅनेजमेंट करण्याची जबाबदारी ही कायमच प्रफुल्ल पटेल यांनी बजावलेली आहे. आणि प्रफुल्ल पटेलच होते की ज्यांनी अजित पवार यांनी भाजपाबरोबर जाण्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, जसं सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे वगैरे मंडळी. आणि त्यांनी माध्यमाला सांगितलेली गोष्ट महत्त्वाची आहे की आता परळीचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये हे प्रकरण वाल्मिक कराडच्या पुढे जाण्याची शक्यता या क्षणाला तरी मला वाटत नाही. कारण जेव्हा छगन भुजबळ यांनी हा स्टँड घेतला की जर मला कोणाचं काढून मंत्रिपद दिलं जात असेल तर ते मला नको आहे, आणि छगन भुजबळ हे स्वतःचं उदाहरण देत राहिले तेव्हाच असं वाटलं होतं की ह्या केसमध्ये जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणं अपेक्षित असेल तर तो ह्या कारणामुळे तरी होणार नाही. कारण प्रफुल्ल पटेल यांनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे आणि बहुधा त्यांनी ते अमित शहा, श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया आहे की ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की मग काय होईल की असं कोणीही अशा पद्धतीनं मंत्र्यावरती आरोप करेल आणि त्या आरोपानंतर मग एक प्रकारे ज्याला काही महत्वाचा पुरावा हातात नाही, सबस्टँटिव्ह काही गोष्टी नाहीत आणि तरीही राजीनामा झाला तर मग सरकार चालवणं अवघड आहे, कुणावरही आरोप येतील. आणि हा स्टँड हा जवळपास भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाचा पण आहे, पण म्हणून तो आत्ता जरी नाही झाला तर पुढे होण्याची शक्यता नाही राजीनामा, असं अजिबात मानायचं काही कारण नाही. कारण ज्या पद्धतीचे आरोप आता झालेले ते बघता अशी काय गोष्ट आहे की एवढ्या आरोपानंतर सुद्धा जे स्वतः श्री अजित पवारांना माध्यमाने विचारलं होतं की तुमच्यावरती पण जेव्हा सिंचन घोटाळ्यासंदर्भामधले आरोप झाले तेव्हा तुम्ही राजीनामा दिलात, काही काळ बाहेर राहिलात आणि त्या संदर्भात जेव्हा तुम्हाला ती क्लीन चिट वगैरे मिळाली त्यानंतर तुम्ही सत्तेमध्ये परत आलात, तर ती गोष्ट तुम्ही धनंजय मुंडे यांच्याबद्दल का करत नाही? तर एकतर असं आहे की छगन भुजबळ यांच्यासारखा एक मोठा नेता जो ओबीसी नेता आहे त्याचा राजीनामा घेतल्यानंतर तशा नेत्यांच्या बरोबरच जर दुसरा एक ओबीसी समाजाचा महत्वाचा नेता त्याचा राजीनामा झाला तर मग श्री धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असलेले जे समर्थक आहेत, ते जे समर्थक आज वाल्मिक कराडसाठी रस्त्यावरती उतरून आंदोलन करतायत त्या आंदोलनाची व्याप्ती वाढू शकते. एक.
दुसरा, पुन्हा एकदा हाच संदेश जाईल की अजित पवार हे यूज अँड थ्रो करतायत किंवा अजित पवार हे ओबीसीकडे दुर्लक्ष करतायत, जसं छगन भुजबळ यांनी एक नेरेटिव्ह सेट केलं. आणि आता असं दिसतं की छगन भुजबळ यांच्याबद्दल सुद्धा पार्टीनं जवळपास कॉम्प्रोमाइज केलेलं आहे आणि त्यामुळे छगन भुजबळ गेल्या 8-10 दिवसामध्ये जी भाषा बोलतायत त्या भाषेमध्ये फरक पडलेला आहे. जे पूर्वी ते बोलत होते त्याच्यात आणि आत्तामध्ये फरक आहे. आणि म्हणूनच ही शक्यता आहे की आता एक साधारण त्यांच्यामध्ये एक असा भाव आलेला आहे की आपण जर आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर त्याचा मेसेज चांगला जाणार नाही आणि म्हणून या क्षणाला तरी तो राजीनामा होणार नाही असं दिसत आहे. जे छगन भुजबळ म्हणतात की तेलगीच्या प्रकरणामध्ये मीच तो गृहमंत्री होतो की ज्याने तेलगीच्या विरोधामध्ये चौकशी लावली, मीच सर्वोच्च न्यायालयातनं या संदर्भातल्या डिरेक्शन्स आणल्या, मीच SIT स्थापन केली आणि मग ते स्वतःचं जे उदाहरण देत आहेत ना, ते छगन भुजबळ यांच्याशिवाय ते आता धनंजय मुंडे यांच्यासाठी फार उपयुक्त ठरले. कारण आरोप केले आणि राजीनामा दिला, आरोप केले आणि राजीनामा दिला, असं जर होत राहिलं तर एवढं मोठं बहुमत मिळून जे सरकार सत्तेवरती आलेलं आहे त्या सरकारचा हा सगळ्यात मोठा पराभव असेल. सरकार सत्तेवर आल्यानंतर एवढं चांगलं बहुमत असताना सुद्धा झालेला आणि त्यामुळं मुख्यमंत्री सुद्धा या गोष्टीला फारसे अनुकूल होणार नाही. जरी त्याच्यामध्ये सत्य असत्यता ही त्यांना त्यांच्या गृहविभागात आलेल्या इनपुट्सवरच्या आधारित मिळालेली असली तरी ही गोष्ट फार महत्वाची आहे की जी बॅटिंग छगन भुजबळ यांनी केलेली आहे ती आता इथे फार उपयोगी होती. म्हणजे छगन भुजबळ यांची 1-1.5 तास धनंजय मुंडे यांनी भेट घेतली आणि त्याच्यानंतर बघा वातावरण त्यांच्या विरोधातलं जे होतं ते ॲटलिस्ट पार्टीमध्ये तरी निवळायला मदत झाली. आणि हे खरं आहे की या क्षणापर्यंत तरी श्री धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये असा कोणताही पुरावा आढळून आलेला नाही की ज्याच्यातनं आपण असं म्हणू शकतो की धनंजय मुंडे हे या प्रकरणामध्ये म्हणजे दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणातले थेट आरोपी आहेत. हा, आता जी एक याचिका होती ज्याची बातमी पण महाराष्ट्रात मीच पहिल्यांदा दिली की धनंजय मुंडे यांच्या खात्याअंतर्गत वीर राधा असतील किंवा प्रवीण गेडाम असतील ह्या मंडळींनी जे त्यांची जी ट्रान्सफर झाली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आहे. जे काल नागपूर खंडपीठानं विचारलं की जी प्रोक्युरमेंट आहे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या अंतर्गत होत असलेली आणि जे ठरलेले नॉर्म्स होते ते नॉर्म्स का बदलले. आणि हे खरं आहे की धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये अनेक गोष्टीची चर्चा झाली. कृषी आयुक्त सतत बदलत राहिले, कृषी सेक्रेटरी बदलत राहिले, हार्वेस्टरचा घोटाळा जो वाल्मिक कराडनी केला जो कथित घोटाळा आहे त्या घोटाळ्यात तथ्य नाही असं कोणी म्हणणार नाही. आणि जी प्रोक्युरमेंट झाली त्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयापर्यंत लोक गेले. म्हणजे तो भाग आहेच की धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये खूप साऱ्या गडबडी होत्या. पण ह्या दोन प्रकरणाशी एकमेकांशी जोडून नाही पाहिलं जाणार. हे दोन स्वतंत्र प्रकरणं आहेत आणि त्याचीच बहुतेक फलनिष्पत्ती आहे की धनंजय मुंडे यांच्याकडे आता ज्या पद्धतीचं खातं आलेलं आहे ते तसं तुलनेनं, म्हणजे त्यांच्याकडे सध्या सुरुवातीला सामाजिक न्याय वगैरे सारखं महत्वाचं खातं दिलं होतं, नंतर तर ॲग्रिकल्चर दिलं आणि आता त्यांच्याकडे जे छगन भुजबळ खातं सांभाळत होते ते खातं दिलेलं आहे. त्यामुळे तसं त्यांचा पॉलिटिकल डिक्लाइन आहे असं मी मानतो. बीडमध्ये सुद्धा त्यांची जी प्रदेश कार्यकारिणीनं नियुक्त केलेली जिल्हा बॉडी होती ती सगळी बरखास्त केली. So it was a message for him. पण याच्यामध्ये या क्षणाला तरी राजकीय दृष्ट्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं पक्षाला परवडणार नाही, कारण एक समाज त्यांच्या पाठीशी आहे. ही गोष्ट राजकारणामध्ये फार महत्वाची असते, स्पेशली जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, स्पेशली जेव्हा अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना सत्तेच्या बाहेर ठेवलेलं आहे, तर अशा वेळेला पुन्हा दुसऱ्या ओबीसी नेत्याचा राजीनामा घेणं हे राजकीय दृष्ट्या अजित पवार यांना परवडणार नाही, परसेप्शन बिल्डिंगच्या दृष्टीनं. कारण धनंजय मुंडेंच्या बाजूने लक्ष्मण हाके आणि सगळी जी मंडळी बोलतायत ती मंडळी ओबीसीवरती अन्याय होतो आहे अशा अर्थाने. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील जे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेतनं आंदोलन करत होते, तर कुणी काही जरी म्हटलं तरी याच्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष आहे तो आता या दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाबरोबरच तो पॅरलल चाललेला आहे. ते विसरून चालणार नाही. म्हणजे त्याच्यातले जे आम्ही ज्या बीडमधल्या तरुणांच्या मुलाखती केल्या आणि मला तर जागोजागी बीड आणि परळीचे लोक भेटतात की त्यांना ह्याबद्दलचा म्हणजे आपण बीडचे आहोत किंवा परळीचे आहोत हे सांगताना सुद्धा बाहेर मोठ्या अडचणी येत आहेत. तर हा जो सगळा भाग आहे ना, हा सगळा भाग हा अनेक अर्थाने आपल्याला असं आपण म्हणू की महत्वाचा ठरणार आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये राजीनामा घेताना. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की धनंजय मुंडे यांच्या राजकारणाला हा एक मोठा स्वल्पविराम तरी निश्चित आहे, कारण इथून पुढे उभारी घेणं हे वैयक्तिक पातळीवरती फार अवघड आहे. त्यांच्याबद्दल न्यायालयामध्ये काय होईल यापेक्षा जनतेच्या मनातलं परसेप्शन जे आहे ते बऱ्याच प्रमाणामध्ये खराब झालेलं आहे. स्पेशली वाल्मिक कराडनी गेली 5 वर्ष ज्या पद्धतीचा हैदोस परळीमध्ये घातला होता, हे आता जे सिद्ध होत चाललेलं आहे. तर कुठल्याही नेत्यानं स्वतःच्या कार्यकर्त्याला वेळीच आवरायला हवं असतं. तुमचे वैयक्तिक प्रॉब्लेम्स कितीही असले, तुम्ही कितीही अडचणीतनं सामोरे जात असलात, तुम्हाला काय वेगळे आजार जरी झालेले असले तरी सुद्धा जर तुम्ही वाल्मिक कराडला वेळीच बांध घातला असता तर आज ही धनंजय मुंडे यांच्यावरती वेळ आलेली नसती. पण ह्या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा जे आज प्रफुल्ल पटेल महाराष्ट्राला सांगतात त्यातनं या क्षणाला तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा होण्याची शक्यता नाही. त्याचं कारण पण त्यांनी सांगितलं की जो व्यक्ती त्यांच्यावरती आरोप करतोय, म्हणजे सुरेश धस जे आरोप करतायत त्याच्यामध्ये काहीतरी वैयक्तिक भाव आहे असं त्यांना सुचवायचं आहे. आणि जिल्ह्याअंतर्गत राजकारणाचा तो एक भाग आहे हे आता जवळपास त्यांनी पक्षश्रेष्ठींनाही हे समजून आलेलं आहे की त्यांना भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने सांगितल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं ते आरोप करतायत, आका के आका म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे कटाक्ष करतायत, तर त्यातनं असं दिसतं आहे की सुरेश धस यांच्या आरोपांना इथून पुढे फारसं महत्व द्यायचं नाही असं पार्टी हायकमांडनं ठरवलेलं आहे. पण एक डिस्क्लेमर आहे, ह्या याच्यामध्ये पोलिसांच्या तपासामध्ये जर धनंजय मुंडे यांचा कुठेही सहभाग आढळून आला तर मग मात्र ती गोष्ट धनंजय मुंडे यांच्यासाठी अडचणीची होईल असं गृहमंत्री आणि त्याबरोबरच त्यांच्या पक्षाचे नेते हे सांगतात. हे महत्वाचं आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात हा एक महत्वाचा टप्पा आहे. या टप्प्यावरती जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा नाही झाला तर त्याचे पडसाद हे पुढेही उमटू शकतात. पण सरकारला याची चिंता आहे की जर अशाच पद्धतीनं केवळ आरोपावरती आपण राजीनामे घेत राहिलो तर मग अनेक नेत्यावरती भविष्यामध्ये पण आरोप होत राहतील आणि त्यानंतर मग सभागृहामध्ये ह्या आरोपाच्या संदर्भामध्ये तुम्हाला उत्तर देत राहावी लागतील. एक उदाहरण म्हणून आपण आघाडी सरकारच्या काळात घडलेल्या दोन गोष्टीचा इथे उल्लेख करू. जेव्हा तेव्हाचे गृहमंत्री श्री अनिल देशमुख यांच्यावर ते आरोप झाले, त्याच्यानंतर पक्षानं त्यांचा राजीनामा घेतला आणि त्याचे पडसाद असे झाले की त्यांना ते जेलमध्येच गेले. ऑब्व्हियसली अनिल देशमुखांनी त्यांच्यात सीबीआयनीच कारवाई केली होती. पण नवाब मलिक यांच्या संदर्भामध्ये मात्र जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये आरोप झाले आणि ते जेलमध्ये गेले तरी सुद्धा पक्षाने राजीनामा घेतला नाही, कारण त्यांच्या मागे असलेला अल्पसंख्याक मतदार हा पक्षाने विचार केला होता. राजकारण महाराष्ट्रातलं हे असंच चालतं. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या, कारण ज्या तटस्थपणे आम्ही हे विश्लेषण करतो आहोत ते अवघा महाराष्ट्र बघतोय आणि त्यातनं एकच प्रयत्न आहे की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्याबरोबरच याच्या मागचं जे राजकारण आहे तेही महाराष्ट्रानं समजून घ्यायला हवं. थांबूया आपण इथे. धन्यवाद.